नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर चौदा आणि नमुना नंबर पंधरा याबद्दल माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर सोळा जड वस्तू संग्रह किंवा जंगम मालमत्ता नोंदवहीचा नमुना याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता नमुना नंबर पंधरा आणि सोळा यामध्ये फरक आहे काय आहे तर बघा, नमुना नंबर पंधरा मध्ये आपण अशा वस्तूंची नोंद करत असतो की ज्या वस्तू आपल्याला लगेच वापरात काढायच्या आहेत किंवा त्या देऊन टाकायच्या आहेत. आणि नमुना नंबर सोळा जो आहे जड वस्तू संग्रह, म्हणजे आपण ज्याला डेड स्टॉक रजिस्टर असं पूर्वी म्हणायचे, की ज्या वस्तू कायमस्वरूपी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये राहणार आहेत, जड वस्तू संग्रह किंवा जंगम मालमत्ता ज्याला आपण म्हणतो त्या नोंदवहीचा नमुना हा नमुना नंबर सोळा आहे. म्हणजे ज्या कायमस्वरूपी आपल्या पंचायतीमध्ये ज्या वस्तू राहणार आहेत तर त्यांची नोंद ही आपल्याला नमुना नंबर सोळा मध्ये घ्यायची आहे. तर हा एक फरक आपण लक्षात घ्यायचा आहे. नमुना नंबर पंधराला एकूण दहा कॉलम होते आणि नमुना नंबर सोळाला एकूण बारा कॉलम हे असणार आहे. दोन कॉलम हे वाढलेले आहेत. तर नमुना नंबर सोळाचे कोणकोणते कॉलम आहेत ते आपण बघूया. तर नमुना नंबर सोळा या नोंदवहीचे एकूण बारा कॉलम कोणकोणते आहेत ते आपण प्रथम बघूया. पहिला न-, एक नंबरचा कॉलम जो आहे तो म्हणजे अनुक्रमांक, त्यानंतर आहे वस्तूचे वर्णन, तीन नंबरचा आहे खरेदीचे प्राधिकार व खरेदीची तारीख, त्यानंतर आहे संख्या किंवा परिमाण, त्यानंतर पुढे पाच नंबरचा आहे किंमत रुपये आणि पैशांमध्ये, आणि सहा नंबरला आहे सरपंच आणि सचिवांची अध्यक्षरी, त्यानंतर सात नंबरचा आहे अंतिम विल्हेवाट, त्यामध्ये दोन कॉलम आहेत, संख्या किंवा परिमाण, विल्हेवाटीचे स्वरूप आणि पुढचं जे आहे अधिकारपत्र किंवा प्रमाणक. त्यानंतर पुढे आहे नऊ नंबर वसूल केलेली रक्कम व ती कोषागारात भरल्याची तारीख, आणि दहा नंबर आहे साठ्यातील शिल्लक. अकरा नंबरला परत सरपंच आणि सचिवांची अध्यक्षरी आहे आणि बारा नंबरला शेरा आहे. तर आता हे एक एक कॉलम कसे भरायचे ते आपण प्रत्यक्ष बघूया. तर आता पहिला जो कॉलम आहे अनुक्रमांक, तर जसं जसं आपण वस्तू डेड स्टॉक म्हणजे जे काही वस्तू खरेदी करत जाऊ तसं तसं आपण इथे क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर आहे वस्तूचे वर्णन, बिलाप्रमाणे आपण समजा कपाट घेतला असेल, रॅक घेतली असेल ग्रामपंचायतीच्या आपल्या कामकाजासाठी, तर तसं आपण तिथं वस्तूचं वर्णन, त्याची साईज कशी आहे ती आपण तिथे टाकायची आहे, लोखंडी आहे किंवा अजून कसलं आहे तर ते सर्व वर्णन तिथे आलं पाहिजे. त्यानंतर खरेदीचे प्राधिकार व खरेदीची तारीख, जर ग्रामपंचायतीला डेड स्टॉक खरेदी केला असेल तर त्याचा ठराव क्रमांक किंवा जर वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाने जर काही खरेदी झालेली असेल तर तो आदेश क्रमांक आणि त्यानंतर खरेदीची तारीख, ज्या तारखेला आपण खरेदी केली ती तारीख तिथे टाकायची आहे. त्यानंतर आहे संख्या किंवा परिमाण, तर किती आपण नग खरेदी केलेले आहेत तेवढे नग आपण चार नंबरचा जो कॉलम आहे, चार नंबर कॉलम जो आहे संख्या किंवा परिमाण, आणि पाच नंबरला जे आहे किंमत, तर किती रुपये आपण त्या वस्तूसाठी खरे खरेदी करण्यासाठी दिलेले आहेत त्याप्रमाणे ती किंमत बिलाप्रमाणे आपण तिथे ती टाकायची आहे. आणि पुढे आहे सरपंच सचिवांची अध्यक्षता. तर हे पहिले सहा कॉलम जे आहेत तर हा एक पार्ट झाला आणि पुढचे सहा कॉलम जे आहेत तो दुसरा एक पार्ट झाला. असे दोन भाग या नमुना नंबर सोळाचे असतात. तर पहिला पार्ट जो आहे तो पूर्णपणे खरेदीचा आहे, किती न खरेदी केले, किती रुपयांना खरेदी केले, त्या वस्तूचं वर्णन आणि त्यानंतर वस्तू खरेदीची दिनांक वगैरे हे सर्व आपल्याला पहिला जो पार्ट आहे त्यामध्ये नमूद करायचा आहे. तर पुढचा जो पार्ट आहे नमुना नंबर सोळाचा सात पासून बारा नंबर पर्यंतचे जे कॉलम आहे तर ते जे आहे ते वस्तूची विल्हेवाट लावण्या संदर्भातील आहे. म्हणजे जर एखादं डेड स्टॉक जे आपण खरेदी केलेलं होतं फार वर्षांपूर्वी आणि आता ते जीर्ण झालेलं आहे किंवा लिलावात काढलेलं आहे, विक्री केलेली आहे, तर त्या संदर्भातील हे आहे. तर पहिलं जे आहे अंतिम विल्हेवाट, सात नंबरचा जो कॉलम आहे अंतिम विल्हेवाट, संख्या किंवा परिमाण किंवा विल्हेवाटीचे स्वरूप, लिलाव केला असेल, विक्री केली असेल किंवा अजून काय, तर ती विल्हेवाट कशी लावली आहे तर त्याचं स्वरूप. त्यानंतर प्राधिकार, तर दोन नंबरचा पार्ट जो आहे तर तो अंतिम विल्हेवाट आहे की एखादी वस्तू जर जीर्ण झालेली असेल, जर ती विक्री केली असेल तर मग ती त्या संदर्भातील हे पुढचं आहे. संख्या किंवा परिमाण विल्हेवाटीचे स्वरूप, किती वस्तूंची तुम्ही विल्हेवाट लावलेली आहे आणि ती कोणत्या पद्धतीने लावली आहे, लिलाव केला असेल तर मग त्याचा ठराव क्रमांक वगैरे आदेश क्रमांक आपल्याला तिथे नमूद करा. त्यानंतर आहे प्राधिकार पत्र किंवा प्रमाणक, कोणत्या प्रमाणकाद्वारे त्याची विल्हेवाट लावलेली आहे तर ते पण तिथे लिहायचं आहे. त्यानंतर वसूल केलेली रक्कम व ती कोषागारात भरल्याची तारीख. समजा लिलावाद्वारे काही जुने जे आहेत फर्निचर वगैरे ते तुम्ही त्याची विल्हेवाट लावलेली असेल तर ते विल्हेवाट लावल्यानंतर जी काही रक्कम आलेली असेल तर ती तुम्ही ग्रामनिधीमध्ये कधी जमा केली, ती तारीख आणि किती रक्कम जमा केली ते सर्व तिथे नमूद करायचं आहे. त्यानंतर आहे साठ्यातील शिल्लक रुपये पैसे आणि पुढे आहे सरपंच आणि सचिवांची अध्यक्षरी आणि शेवटचा कॉलम आहे शेरा. आता अशा पद्धतीने अतिशय सोपा असा नमुना नंबर सोळा आहे. दैनंदिन लिहिण्याची आवश्यकता नाही. जेव्हा जेव्हा आपण वस्तू खरेदी करू त्या त्यावेळेस बिलाप्रमाणे किती नग खरेदी केले, किती रुपयांचे खरेदी केले ती वेळच्या वेळी नोंदी आपण घेत चालायच्या आहे डेड स्टॉकला आणि आपल्या कार्यालयात देखील ती वस्तू असल्याची खात्री करून घ्यायची आहे. सरपंचांनी देखील हा डेड स्टॉक अधूनमधून चेक करून आणि पडताळणी करून त्याच्यावरती रजिस्टरवरती स्वाक्षरी करायची आहे. पुढचे जे कॉलम आहे सात पासून बारा पर्यंत अंतिम विल्हेवाट किंवा लिलाव जर केलेला असेल तर लिहायचे आहे, नसेल तर निरंक असं लिहायचं आहे. तर अशा पद्धतीने नमुना नंबर सोळा हा आपला अद्ययावत होऊन जातो. अशा पद्धतीने अतिशय सोपा असा नमुना आहे नमुना नंबर सोळा, जड वस्तू संग्रह किंवा जंगम मालमत्ता नोंदवहीचा नमुना. आणि हा जो डेड स्टॉक आहे तो कायमस्वरूपी जतन करून ठेवायचा नमुना असल्यामुळे अतिशय काळजीपूर्वक लिहायचा आहे. दैनंदिन लिहिण्याची आवश्यकता नाही, दर महिन्याला लिहिण्याची आवश्यकता नाही. जेव्हा जेव्हा आपण वस्तू खरेदी करू डेड स्टॉक संदर्भातील त्या त्यावेळेस हा नमुना लिहायचा आहे. एक ते सहा कॉलम जे आहे अतिशय सोपे आहेत. त्यानंतर एक ते सात ते बाराचे जे कॉलम आहेत, ज्यावेळेस आपण विल्हेवाट लावू वस्तूंची, जुने फर्निचर असेल किंवा काही असेल, लिलाव केला असेल, विक्री केली असेल तर त्यावेळेसच ते लिहायचे आहे, अन्यथा ते आपण निरंक असे लिहायचे आहे. तर अशा पद्धतीने नमुना नंबर सोळा हा जो आहे आपण प्रत्यक्षात लिहून बघावा. आणि तर ही होती नमुना नंबर सोळा बद्दलची माहिती. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.